तसंच नाना पटोले, अशोकराव चव्हाण, बाळासाहेब थोरात या सगळ्यांशी संपर्क साधला आणि मला जयंतरावांना आम्हालाही बोलवलं आणि सांगितलं की जरी रविवारचा दिवस असला तरी आपण संध्याकाळी बसायचं आणि तशा पद्धतीनं संजय राऊत साहेब वगैरे सगळ्या त्या मिटिंगला होते आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली. खरं तर ह्या मिटिंगमध्ये काय झालं त्याबद्दल तिथं आमच्या सगळ्यांच्या वतीनं असं ठरवण्यात आलं, संजय राऊत साहेब तसंच जयंतराव पाटील आणि नाना पटोलेंनी बाहेर जाऊन साधारण काय चर्चा झाली, कुठल्या पार्श्वभूमीवरती बैठक बोलवण्यात आलेली होती याबद्दलचं संपूर्ण माहिती media ला काल त्यांनी दिलेली आहे. परंतु कर्नाटकचा निकाल जो लागला, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पाठीमागे अनेक वर्ष तसं बघितलं तर 2014 सालापासून कालच्या कर्नाटकच्या निकालापर्यंत काही राज्यांचा अपवाद वगळता सातत्याने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्रातले दोन वेळेला सरकार आणि वेगवेगळ्या राज्यातले काही सरकारं आली आणि त्याच्यामुळं साहजिकच भारतीय जनता पक्षामध्ये एक उत्साह पाहायला मिळायचा, त्यांच्यामध्ये एक जोश पाहायला मिळायचा आणि विरोधक तसं बघितले तर थोडंसं डिमॉरलाइज झालेले होते. परंतु कर्नाटकचा ज्या प्रकारे निकाल आला आणि संपूर्ण एक्झिट पोलचे अंदाज पण सगळे चुकले, कारण त्यांनी दाखवलेलं होतं 100 ते 110 पर्यंत, 115 पर्यंत congres जाईल, परंतु congres ही जवळपास 135च्या पर्यंत पोचली आणि हे तर एकदम 65 पर्यंत पोचले आणि त्याच्यामुळे साहजिकच सगळ्यांचा एकदम उत्साह द्विगुणित झालेला आपण सगळ्यांनी पाहिला. प्रत्येकाने आपली आपली प्रतिक्रिया पण दिली आणि त्याच्यातून पुढची लाईन ऑफ ॲक्शन महाविकास आघाडीची maharashtra मध्ये काय असली पाहिजे, कशा पद्धतीनं राहिलेल्या पण वज्रमुठीच्या सभा झाल्या पाहिजेत वगैरे वगैरे ह्या सगळ्यावर चर्चा झाली. त्याच्यामध्ये थोडीशी चर्चा की बाबा मागच्या निवडणुकीमध्ये congres आणि rashtrawadi काँग्रेसनी युती आघाडी करून निवडणुका लढवल्या होत्या, परंतु यावेळेस महाविकास आघाडी ही धरून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याच्यानंतर rashtrawadi congres आणि congres या तिघांनी 48 जागांच्या बद्दलचं वाटप करावं, कोणत्या कुणी लढायच्या त्या ठरवावं आणि त्याच्याचबरोबर साधारण जर 288 जागांची पण चर्चा करता आली तर ती पण करावी, कारण काहींना असं वाटतंय की कदाचित लोकसभेच्या बरोबरच विधानसभेच्या maharashtra तल्या निवडणुका होतील असा काही सुतोवाच काही काही लोकांच्या तोंडून आला. त्याच्यामुळं एकदम ऐनवेळेस निवडणुका लागल्यानंतर धावपळ व्हायला नको म्हणून त्याही बद्दलचं साधारण चर्चा झालेली बरी अशा पद्धतीनं काल साधक बाधक चर्चा झाली.
दादा, पण जागा वाटपाच्या संदर्भात काही सूत्र ठरवण्यात आले का किंवा समितीची काही स्थापना करण्यात आली?
नाही, त्याच्या कुठल्याही का जागा वाटप म्हटल्यानंतर काही नावं rashtrawadi देणार, काही नावं congres देणार आणि काही नावं shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे हे देणार आणि त्याच्यातनं मग ते लोक बसतील. आता दोन दोन नावं देत आहेत का एक एक नाव देत आहेत हे अजून काही ठरलं नाही, पण दोन दोन नावं देतील असा माझा अंदाज आहे. आणि मग 6 लोक जर बसून त्याबद्दलची पुढच्या कशा 48 जागांचं वाटप करायचं आणि 288 जागांची पण कशा प्रकारे साधारण चर्चा करायची. बरं, ह्याच्यामध्ये एक हेही ठरलं की नुसते हे 3 पक्ष नाही तर या 3 पक्षाशी संबंधित असणारे जे मित्रपक्ष आहेत, महाविकास आघाडी ज्यावेळेस स्थापन झाली uddhavthakrey साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून त्यांना संधी मिळाली आणि त्याच्यामध्ये मी, बाळासाहेब थोरात, आम्ही सगळेच होतो. आम्ही लोक काम करत असताना आमच्याबरोबर इतर पण काही राजकीय पक्ष, भले ते राजकीय पक्ष आमदारांच्या संख्येने लहान असतील परंतु त्यांना पण मानणारा काही मतदार आहे, त्यांनाही मानणारा काही वर्ग आहे, तर त्यांनाही बरोबर घ्यावं असं त्याच्यातल्या अनेकांनी आम्हाला सुतोवाच केला होता. त्याच्यावर त्यांची पण चर्चा झाली, कारण वज्रमुठीच्या सभा होत असताना ह्या सभांच्या मध्ये काही ठिकाणी स्टेजवर आमच्या मित्रपक्षांचे नेतेगण बसले होते, परंतु सभेमध्ये भाषण मात्र 2 shivsena, 2 rashtrawadi, 2 congres अशा पद्धतीने झाले.
दादा, आज शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते झिरवळ यांना भेटले आणि ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे तर विधानसभा अध्यक्षांनी लवकरात लवकर शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र करावं अशी मागणी करण्यात आली.
त्याच्यामध्ये मी पण जरा माहिती घेतली. सध्या आपले विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी हे परदेशी दौऱ्यावर असल्यामुळं त्यांना शिवसेनेने ठरवलेलं होतं की त्यांना जे काही त्यांचं म्हणणं द्यायचं आहे ते आजच द्यायचं, ते नसल्यामुळं विधानसभेच्या उपाध्यक्षांच्याकडे त्यांनी दिलं. विधानसभेच्या उपाध्यक्षांनी बहुतेक पोच दिली असेल आणि राहुल नार्वेकर साहेब आल्यानंतर त्यांच्याकडे ते पोच देतील. राहुल नार्वेकर साहेब ह्याबद्दलचा निर्णय घेतील असं मला वाटतं. शेवटी हा स्पीकरचा, डेप्युटी स्पीकरचा अधिकार आहे, ते दोघ जण त्याबद्दलचं ठरवतील.
सर, अकोल्यामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली आहे.
दादा, पुरंदरमध्ये आज अशोक टेकवडे यांनी
शेगावमध्ये पण असं दिसलंय, नगरमध्ये दिसलंय. या परिस्थितीकडे कशा पद्धतीने बघता?
अलीकडं ह्या ज्या काही घटना घडल्या अकोल्याच्या संदर्भामध्ये मी पण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. काही सोशल media मध्ये काही क्लिप व्हायरल झाली आणि ती क्लिप काही समाजाच्या भावना दुखवणारी होती आणि त्याच्यातून एक ग्रुप तिथं अतिशय ॲग्रेसिव्ह झाला आणि ॲग्रेसिव्ह झाल्यानंतर ज्या घटना घडलेल्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट media मध्ये आपण वाचल्या आणि पाहिल्या त्या सगळ्या त्याच्यामुळे घडल्या. वास्तविक ह्या गोष्टीला राज्य सरकारने आवर घातला पाहिजे. कुणी क्लिप व्हायरल केली ही ताबडतोब त्याची शहानिशा केली पाहिजे. अलीकडं जसं सायबरचे गुन्हे वाढलेले आहेत, क्राईम, तशामध्ये तपास यंत्रणेला पण खूप काही त्यांच्या हातामध्ये बाबी असतात आणि त्यांनी कुणी ही क्लिप पहिल्यांदा व्हायरल केली, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण होता, काय त्याचा उद्देश होता, त्या सगळ्या खोलामध्ये तातडीनं गेलं पाहिजे. हे एका ठिकाणी झालंय, उद्याच्याला ते दुसरीकडे पसरायला वेळ लागणार नाही. काही शहरांच्या मध्ये थोडंसं वातावरण तंग आहे असंही ऐकायला मिळतंय. आपल्या maharashtraमध्ये कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याचं काम शेवटी राज्य सरकारचं आणि राज्य सरकारच्या हातामध्ये असणाऱ्या पोलीस यंत्रणेचं असतं. पोलीस यंत्रणेमध्ये राजकीय हस्तक्षेप न होता त्यांना या अशा प्रकारच्या चौकशा करण्याच्या करता पूर्णपणे मुभा दिली तर पोलीस यंत्रणा चांगल्या प्रकारचं काम करू शकते, हा पाठीमागचा अनुभव आहे.